नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. बघा, आज मी तुमच्यासाठी अशी थाळी घेऊन आलेली आहे. त्याला वरण बट्ट्या म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात? कोणी बाफले म्हणतात. तर बघा, वरण भात बाफले आणि कांद्याची भाजी. उन्हाळा लागला की आमच्या इकडे कांद्याची भाजीच बनवत असतात. तुमच्याकडे सुद्धा बनवतात का हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि अशी कांद्याची भाजी बनवता का नक्की मला कळवा. आणि भाजीला काही नसलं तर ऑप्शन म्हणून सुद्धा आपण कांद्याची भाजी बनवू शकतो. तर चला पाहूया ही पूर्ण रेसिपी, वरण भात बट्ट्या आणि कांद्याच्या भाजीची रेसिपी. बघा, ह्या बट्ट्या हे बाफले तुम्हाला असे कडक दिसत असतील पण हे अगदी खुशखुशीत नरम आणि खूप स्वादिष्ट झालेले आहे. तुम्ही ट्राय करू शकता. बघा, मी हाताने हे मोडून दाखवत आहे तुम्हाला. बघा, असे मस्त असे हे खुसखुशीत आणि नरम झालेले आहे आणि याचं जेवण हे अप्रतिम बनते. अप्रतिम म्हणजे खूप स्वादिष्ट असं हे जेवण बनते. लहान मुलांना, मोठ्या लोकांना, म्हाताऱ्या लोकांना, सर्वांना हे खूप आवडते आणि हेल्दी जेवण आहे. वरण भात कांद्याची भाजी आणि बट्ट्या म्हणजेच बाफले, वरण बाफले खाऊन पोटभर असं जेवण बनवून तयार होते आपलं. मस्त असं हेल्दी जेवण होते. चला तर पाहूया या पूर्ण मेनूची रेसिपी. त्यासाठी मी इथे आधी कुकर लावून घेणार आहे. इथे एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ वरण भातासाठी मी कुकरमध्ये लावून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. हे असं आपलं याला मॅक्झिमम टाईम पूर्ण जेवणाला एक तास लागतो. एक तासाच्या सुद्धा आतमध्ये हे बनवून तयार होते. तुमच्याकडे गेस्ट आले ते त्यांच्यासाठी सुद्धा हे झटपट जर तुम्हाला काही बनवायचं असेल तर तुम्ही हे बनवू शकता. याला काही जास्त हे हार्ड नाही आहे की चला हे करून आपण हे आपली रेसिपी मेनू चुकेल आणि आपली टेस्ट चांगली येणार नाही, असं सुद्धा काही नाही. खूप छान आहे हे मेनू, हे जेवण बनवायला तुम्ही झटपट बनवू शकता. आणि इथे मी गव्हाचं पीठ जाड असं दळून आणलेलं आहे, जाडसर असं दळून आणलेलं आहे. हे जर नसेल तुमच्याकडे तर साधे आपले दळून आणलेलं चपातीचं पीठ गव्हाचं ते घ्यायचं. दोन वाट्या चपातीचं पीठ घ्यायचं, एक वाटी रवा घ्यायचा. पण मी जाड दळून दळून आणलेलं आहे गव्हाचं पीठ आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे. दोन टेबलस्पून मी इथे ओवा घेतलेला आहे, तो हातावर क्रश करून टाकलेला आहे. मस्तच हे जेवण अप्रतिम बनते आणि चुकत नाही. याची टेस्ट अगदी परफेक्ट आणि छान बनते. सो हे कोणीही बनवू शकते. आणि त्यावर मी दोन पळ्या तेल टाकून घेत आहे आणि तेल असं गव्हाच्या पिठामध्ये चुरून घेणार आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाला असं व्यवस्थित हे लावून घेणार आहे.
जर तुमच्याकडे याची परफेक्ट रेसिपी हवी असेल तुम्हाला तर तुम्ही तुमच्याकडे जर मका असेल, मकई असेल तर मकासुद्धा यामध्ये दळून आणून टाकू शकता तुम्ही. तर एक किलो गव्हा गव्हासोबत एक वाटी मका तुम्ही चक्कीतून दळून आणू शकता. त्याचेसुद्धा हे बाफले खूप छान आणि अप्रतिम होतात चवीला. पण आपण असे गव्हाचं पीठ नुसतंच गव्हाचं पीठसुद्धा दळून आणलं आणि जाडसर रवादार जड दळून आणलं तर त्याचेसुद्धा हे बाफले खूप छान होतात. सो मी इथे हे असं भिजवून घेतलेलं आहे आणि हे पंधरा ते वीस मिनटासाठी असंच ठेवणार आहे आणि तोपर्यंत हे आपलं स्टीमरमध्ये पाणी मी गरम करून घेणार आहे. हे स्टीमर म्हणजेच हे माझे इडली पात्र आहे, यामध्ये मी पाणी गरम करून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे बाफले आपले बनवून घेणार आहे आणि यामध्ये मी अशी जाळी ठेवणार आहे आणि इकडे बाफले आपल्याला घडवून घ्यायचे आहे.
हे बाफल्यांचं जे डो आपण बनवून घेतलेला आहे त्याचा एक पोर्शन आपल्याला कट करून व्यवस्थित असं गोल लाटून घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून त्याला त्याची बाफले अशी आपल्याला घडवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने, कारण यामुळे आपले बाफल्यांना व्यवस्थित पुढे पू पूड बनतील आणि आपले बाफले छान असे खुसखुशीत होतील आणि त्याचे असे लेयर लेयर सुटतील. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे बाफले घडवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारचे आपल्याला बाफले घडवून याला वाफ आणून घ्यायचे, याला स्टीम करून घ्यायचे आहे, वाफवून घ्यायचं आहे. बघा, आणि मी आणखी एक बनवून दाखवत आहे तुम्हाला. बघा,
अशा पद्धतीने आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही ही दुसरी पद्धत तरी वापरली तरी चालेल. अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यावर तेल लावून त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्या बाफल्यांना छान व्यवस्थित अशी लेअर सुटेल आणि त्यामुळे आपले बाफले अप्रतिम खुसखुशीत आणि नरम होतील. बघा, असे बाफले मी बनवून घेत आहे आणि याला स्टीम करून घ्यायचं आहे आपल्याला, याला वाफवून घ्यायचे आहे जे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. बघा बघा असे छान असे बनवून घ्यायचे आहे आपल्याला. हे माझे चार गोळे मी बनवून घेतलेले आहे आणि याला असं छान असं स्टीम करून घेणार आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालेलं आहे, त्यावर मी अशी जाळी ठेवलेली आहे. जाळीला आपण तेल लावून घेणार आहे. म्हणजेच आपण जे बनवून ठेवलेले आहे बाफल्यांचे गोळे ते चिपकायला नको, त्यासाठी त्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आणि हे असं पंधरा ते वीस मिनटासाठी मीडियम गॅसवर, मीडियम फ्लेमवर आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपण आपल्या कांद्याच्या भाजीची तयारी करणार आहे. इथे सहा सात मी कांदे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या मेंबर जेवढे असतील तुमच्या इथे खाणारे तेवढे तुम्ही कांदे घेतले तरी चालतील. मला एवढे पाच सहा कांद्यांची भाजी बनवायची आहे, सो मी इथे पाच सहा कांदे घेतलेले आहे आणि सोबतच पाणी घेतलेलं आहे. कांदे कट करून आपल्याला पाण्यात टाकायचे आहे, जेणेकरून कांद्यांमुळे आपल्या डोळ्यात पाणी नको यायला. त्यासाठी कांदे हे तिखट असतात, त्यामुळे आपले कांदे कट करताना डोळ्यात पाणी येते. सो त्यासाठी आपण कांदे कट करून झाले की लगेचच पाण्यात टाकतो, म्हणजे आपल्या डोळ्यात पाणी येत नाही. आणि बघा अशा प्रकारे मी कांद्यांची साल काढून घेत आहे. कांदे कट कसे करायचे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार नव्हती, पण मी यासाठी दाखवून घेत आहे की ते असे उभे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. बघा हे कांदे मी स्वच्छ धुवून घेते, कारण कांद्यांना काळी जाळी वग काळ काळपटपणा आलेला असतो, तो धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी ते कांदे असे कट करून घ्यायचे. कांद्याच्या भाजीसाठी कांदे असे उभे उभे कट करून घ्यायचे आहे आपल्याला, त्यासाठी मी ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आणि हा व्हिडिओ मी स्किप केला नाही आहे, इथे मी पूर्ण कांदे कट करायची प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे, कारण कांद्याच्या भाजीसाठी आपल्याला असेच लांबसर लांबट कांदे काप कापून घ्यायचे आहे. बघा असे कांदे आपल्याला लांबसर कापून घ्यायचे आहे आणि हे पाण्यात टाकायचे आहे, कारण आपल्या डोळ्यात पाणी नको यायला, म्हणून आपल्याला हे कांदे कट करता बरोबर पाण्यात टाकायचे आहे. बघा इथे आपले हे कांदे कट करून झालेले आहे. हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. धुवून झाल्यानंतर याला आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि तेलामध्येच त्याला कांद्यांना छान असं मस्त पाणी न टाकता शिजवून घेणार आहे. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, आपल्याला कांद्यांमध्ये पाणी टाकायचे नाही आहे. बिना पाणी टाकायचेच आपल्याला हे कांदे तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहे. इथे बघा मी हे बाफले बघत आहे, आपले बाफलेसुद्धा वाफवून झालेले आहे आणि याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपण आपल्या कांद्याच्या भाजीची प्रोसेस करून घेणार आहे. बघा हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. किती छान हे वाफवून झालेले आहे. हे आता तळण्यासाठी तयार आहे, पण हे सगळ्यात शेवटी आपण तळणार आहे, कारण गरमागरम बाफले खायला खूप काही वेगळीच मजा येते. सो ते सगळ्यात शेवटी आपण तळून घेणार आहे. इथे मी तेलामध्ये कांदा शिजवून घेणार आहे. यामध्ये पाणी अजिबात टाकायचे नाही आपल्याला, बिना पाण्याचेच आपल्याला हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांद्याच्या भाजीत कधीच पाणी टाकायचं नसते.
बघा अशा प्रकारे तेलामध्ये हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांद्याला आपसुकच पाणी सुटते आणि त्याच पाण्यात तो कांदा लगेचच सॉफ्ट होतो, मऊसूत पडतो, शिजून येतो. आणि यावर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा कढईला लागणार नाही, खालून खालच्या बाजूने आपला कांदा जळून येणार नाही. त्यासाठी आपल्याला कांद्याच्या भाजीमध्ये हा कांदा जेव्हा आपण असं शिजवून घेतो तेव्हा त्यात थोडं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपला कांदा जळून येणार नाही आणि बुडाला कढईला लागून येणार नाही. तर इथे बघा आपलं कुकर पण झालेलं आहे, वरण भात शिजलेला आहे आपला. आपण भात काढून घेणार आहे आणि वरणाला रवी लावून घेणार आहे आणि वरणाला शिजवून घेणार, उकळी आणून घेणार आहे. बघा आपलं वरण मस्त असं शिजलेलं आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे, वरण हे परफेक्ट असं शिजायला पाहिजे, त्यामुळे आपल्या वरणाला ओरिजिनल अशी परफेक्ट टेस्ट येते. बघा ते मी एका पातेल्यात काढून घेणार आहे. त्यामध्ये हळद मीठ टाकून घेणार आहे मी. तुम्हाला जर वाटलं तर कांदा लसूण किंवा जिरा लसणाची तुम्ही सुद्धा फोडणीसुद्धा देऊ शकता वरणाला. बाफल्यांसोबत काही लोक काही भागांमध्ये फोडणीचं वरण बनवूनसुद्धा खातात. सो ते पण आवडते कोणाकोणाला, कोणाकोणाला असं आवडते, पण स्पेशली आमच्याकडे बाफल्यांसोबत असं साधं वरण करतात. हे वरणाला मी रवी लावून घेतलेली आहे डाळीला आणि शिजलेल्या डाळीला मी रवी लावून घेतलेली आहे आणि त्या त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी हळद टाकून घेणार आहे आणि त्यात गरम पाणी टाकून घेणार आहे आणि या वरणाला उकळी आणून घेणार आहे. मस्त चार पाच अशा दणकून या वरणाला उकळी आणल्यानंतर हे वरण खूप टेस्टी आणि चवदार आणि अप्रतिम बनून तयार होते.
बघा यामध्ये मस्त गरम पाणी टाकायचं आणि दणकन तीन ते चार उकळ्या आणून घ्यायच्या वरणाला. तोपर्यंत आपला कांदा शिजला का बघूया आपण. आपला कांदा छान असा शिज शिजत आहे. थोडा आणखी पाच ते दहा मिनिट आपल्याला या कांद्याला शिजवून घ्यायचा आहे. शि ऑलमोस्ट आपला कांदा शिजत आलेला आहे. थोडं दहा मिनिटासाठी परत आपण यावर झाकण ठेवूया आणि हा कांदा परत शिजवून घेऊया. तोपर्यंत बघा इकडे आपल्या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि खमंग असा आपल्या वरणाला वास सुटलेला आहे. खमंग असा मस्त वास आपल्या वरणाचा येत आहे, सुगंध दरवळत आहे. पूर्ण घरात मस्त असा वरणाचा सुगंध दरवळत आहे आणि अप्रतिम लागते हे साधं वरणसुद्धा तूप टाकून खायला भातासोबत बाफल्यांसोबत अप्रतिम लागते. बघा दहा मिनटं झालेली आहे, आपला कांदासुद्धा शिजून झालेला आहे. हा आपण तेलामध्ये शिजवलेला आहे, लक्षात ठेवा मैत्रिणींनो, कांद्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. सो आपण तेलामध्ये आणि मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे. आता आपण भाजीला, कांद्याच्या भाजीला फोडणी देऊन घेणार आहे.
इथे मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे आणि तेल कमीच टाकायचं, किंवा जेव्हा कांदा आपण फ्राय केला, तेलात शिजवून घेतला तेव्हा ऑलरेडी आपण एक पळी तेल टाकलेलं होतं. सो आपल्याला दोन पळी तेल टाकायचं आहे. तेल कमीच टाकायचं आहे आता असं, कारण आपण आधी तेल वापरलेलं होतं. सो आता मी तेल दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण फोडणी कांद्याच्या भाजीला फोडणी घालून घेणार आहे. इथे मी मोहरी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. ते छान असं आपल्याला तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी जर तेलामध्ये छान तडतडली नाही तर लक्षात ठेवा, तुमच्या भाजीला खमंग अशी चव येणार नाही. सो भाजीला टेस्ट छान येण्यासाठी, खमंग येण्यासाठी तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं मोहरीला चांगली जिरं मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे आणि ते तडतडल्यानंतरच त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूणसुद्धा ब्राउनिश होईपर्यंत त्यात कोणतेच इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे नाही आहे. जोपर्यंत तो लसूण छान असा ब्राऊन होईल त्यानंतर आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, चवीनुसार लाल तिखट टाकलेलं आहे आणि किचन किंग मसाला टाकलेला आहे एक टेबलस्पून आणि कोथिंबीर टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपला शिजलेला कांदा टाकून घेतलेला आहे. आणि बघा, आपली कांद्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी आपली कांद्याची भाजी बनवून तयार होते, कारण आधीच आपण आपला कांदा शिजवून घेतलेला होता. आणि यामध्ये एक टेबलस्पून मी गूळ टाकून घेणार आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, पण जर गूळ टाकून घेणार असाल तुम्ही तर ही परफेक्ट अशी कांद्याची भाजी बनवून तयार होते. याला गुळचट चव अजिबात येत नाही. एक टेबलस्पून इथे मी गूळ टाकून घेणार घेतला घेतलेला आहे आणि इथेच एक इंच चिंच टाकून घेणार आहे मी. हे सिक्रेट रेसिपी आहे. हे बघा, इथे मी एक इंच चिंच टाकून घेतली, एक ते दोन इंच चिंच टाकून घ्यायची आहे. हे सिक्रेट ट्रिक्स आहे. आणि बघा, तुम्ही अशी कांद्याची भाजी बनवून बघा आणि अप्रतिम आपली कांद्याची भाजी बनवून होते. कोणी पण विचारेल तुम्हाला रेसिपी कांद्याच्या भाजीची. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे कमीच टाकायचं आहे, किंवा कारण जेव्हा आपण कांदा शिजवून घेतलेला होता तेव्हासुद्धा मीठ टाकलेलं होतं. सो आता मीठ कमीच टाकायचं आहे बघा. आणि दहा मिनटासाठी परत यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर भाजी दहा मिनटं आणखी शिजवून घ्यायची आहे. बघा, मस्त जसं आपलं शिजून तयार झालेलं आहे. हे आपली अप्रतिम कांद्याची भाजी बनवून तयार आहे. आता आपण आपले बाफले तळायला घेणार आहे. बघा, ज्युसी झालेली आहे.
बघा, हे भाप बाफल्यांचे गोळे आपण आधीच वाफवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. कट करून घेताना तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये कट करू शकता, स्क्वेअर, ट्रायंगल, सर्कल. <laughs> इथे मी सर्कल शेपमध्ये कट करून घेतलेले आहे आणि या सर्कलला आणखी हाफ केलं तुम्ही तरी चालेल. म्हणजेच तुम्हाला तळण्यासाठी तेल कमी लागेल. जेवढे तुम्ही क छोटे पीस बनवाल तेवढे तुम्हाला तळ तळणाला तेल कमी लागेल. आणि बघा, मी इथे गोल अशी कट करून घेत आहे. बघा, आपल्या बाफल्यांना किती छान लेअर सुटलेले आहे. आणि इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बाफले तळून घेणार आहे.
बघा, आणि ते अधूनमधून आपल्याला उलटपलट करायचे आहे आणि मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे हे आतमधूनसुद्धा छान तळल्या जातील, कच्चे हे राहणार नाही. म्हणून मीडियम फ्लेमवर छान असे बाफले तळून घ्यायचे आहे आपल्याला. आणि बघा, अप्रतिम हे असे आपले बाफले बनवून तयार होतात आणि टेस्टी हेल्दी हेल्दी जेवण आहे, टेस्टी आहे आणि विशेष म्हणजे कडक होत नाही, खूप खुसखुशीत होतात. बघा किती छान अशा लेअर सुटलेले आहे आपल्या बाफल्यांना. बघा खूप मस्त असे लेअर, बघा ह्या लेअर लेअर किती छान सुटलेले आहे. बघा खूप छान झालेले आहे आणि खमंग सुगंध येत आहे आणि छान असे आपले बाफले बनवून तयार झालेले आहे. आणखी दुसरी बॅचसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवत आहे. बघा वा, काय मस्त बाफले बनवून तयार झालेले आहे. बघा मस्तच. आता दुसरी बॅचसुद्धा मी तळून दाखवते. हे तुम्ही बर्थडेला किंवा तुम्ही भंडाऱ्यामध्ये सुद्धा याचं जेवण असते किंवा आपण घरीसुद्धा हे बनवू शकता. तर बघा ते छान लेअर सुटलेले आहे आणि हे कडक तर अजिबात झालेले नाही, हे याची हे झालेले आहे खुसखुशीत असे झालेले आहे, मस्तच. बघा तर मैत्रिणींनो, बघा हे आपलं असं जेवण बनवून तयार झालेलं आहे. माझा हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ एवढा मोठा व्हिडिओ पूर्ण बनवायला खूप मेहनत लागली, पण मी हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ खरंच तुम्हाला मनापासून आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही पण असेच बाफले बनवता का मला नक्की कळवा. बघा हे बाफले मी हाताने तुम्हाला तोडून दाखवत आहे दाखवणार आहे. अगदी खुसखुशीत हे बाफले बनवून झालेले आहे. अगदी आपले खुसखुशीत बाफले बनवून तयार झालेले आहे आणि मस्तच हे आपलं असं जेवण आहे. हे पूर्ण जेवण खूप हेल्दी आहे. आपण हे बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.